गदा जोडी पुढे घ्या आता.
वडूज पोलीस. हो, आजच्या स्पर्धेला वडूज पोलीस स्टेशनचे सन्माननीय सोनावणे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत.
विनंती, कॅमेरामॅनना विनंती आहे, मॅचचा झोनचा वापर पूर्णपणे केला जातो, सगळ्यांनी मॅचच्या जरा खाली यायची विनंती.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस 21,000 रुपये, चांदीची गदा आणि किताब सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, विद्यमान नगराध्यक्ष वडूज नगरपंचायत यांच्या वतीने. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस रक्कम रुपये 15,000, मानाची ढाल श्री सोमनाथ नारायण जाधव उपनगराध्यक्ष वडूज यांच्या वतीनं. आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस श्री अण्णासाहेब धनाजीराव काकडे तालुका अध्यक्ष. हालिगेवाले बसा 1-2 मिनिटं, वाजवू नका, कुस्ती बघू द्या.
हो हो, आता शांतता पाहिजे, फक्त कुस्तीवरती लक्ष. भाऊ, हा रेड कास्ट्यूम मध्ये लढणारा पोरगा श्रीधर गोडसे, भावना विनंती आहे, हा श्रीधर गोडसे याच गावचा वडूजचा सुपुत्र आहे. महाराष्ट्र चॅम्पियन मंगेश तात्या फरतडे, अमोल भैया फरतडेंचा भाचा येतो. सातारा तालीम संघ सातारा सराव करतोय आणि राहुल कोरडे मायणीचा भोसले अंशाळा सांगलीला सराव करतोय. मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डेकर आप्पांचा पटशिष्य आहे, शाजीनाना पवार पारगावकरांचा पटशिष्य. असा ब्ल्यू मध्ये राहुल कोरडे लढतोय आणि कोण होणार
आणि आजच्या कुस्ती स्पर्धेला
खटाव मान तालुका केसरी किताबाचा मानकरी 2025 चा काही क्षणाचा अवधी.
ज्यांची उपस्थिती लाभती आहे ते सन्माननीय विशाल बागल कातरखटाव नगरीचे युवा नेते या निमित्तानं उपस्थित आहेत. विशालजी, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या मैदानाला सन्माननीय नगरसेवक सचिन तुकाराम माळी, सन्माननीय नगरसेवक जयवंत माधवराव पाटील, सन्माननीय नगरसेवक मनोजजी कुंभार, गणेशजी गोडसे, सन्माननीय बनाजी दिनकर पाटोळे सर, आपलं या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर सन्माननीय नढवळ नगरीचे सरपंच सचिन काळे या निमित्तानं उपस्थित. सचिनजी, आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
श्रीधर गोडसे चालू वर्षाचा कुमार महाराष्ट्र केसरी पोरगा, 25 वर्ष झालं या सातारा जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीचे गदा नाही. या पोरानं ते सातारकरांचं स्वप्न खऱ्या अर्थानं सत्यात आणण्याचा प्रयत्नशील असणारा पोरगा असा श्रीधर गोडसे याच गावचा वडूजचा लढतोय रेडमध्ये.
आणि या समयाला कुस्तीसाठी उपस्थित झालेले सन्माननीय नगरसेवक ओंकार चव्हाण, आपलं या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. उपनगराध्यक्ष सन्माननीय सोमनाथ जाधव, आपलं या निमित्तानं मनपूर्वक स्वागत आहे.
हो, आजची कुस्ती स्पर्धा ही थेट यूट्यूबच्या माध्यमातून आपण पाहताय.
रेड एक गुण, श्रीधर गोडसे एक गुण आणि ब्ल्यू राहुल कोरडे अजून खातं उघडलेलं नाही. 30 सेकंदाची विश्रांती, 3-3 मिनिटाचे 2 राऊंड आणि आता अंतिम फेरी.
आजच्या कुस्ती स्पर्धेचं धावतं वार्तांकन करतायत सन्माननीय पत्रकार विनोद खाडे, आपलं या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
दोन्ही देखील तुल्यबळ पैलवान. चालू वर्षाचा महाराष्ट्र चॅम्पियन पोरगा राहुल कोरडे आणि चालू वर्षाचा कुमार महाराष्ट्र केसरी श्रीधर गोडसे. अतिशय अतितटीची तुल्यबळ लढत. कोण होणार खटावमान तालुका केसरी किताबाचा मानकरी 2025 चा? काही क्षणाचा अवधी आणि कुस्तीला अंतिम फेरीला सुरुवात झालेली आहे.
या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेत मान तालुक्याचे सुपुत्र आमचे मित्र लुनेश विरकर भैया, आपलं या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. लुनेश भैया, आपलं मनापासून स्वागत आहे. सन्माननीय सोमनाथ भोसले साहेब, आपलं या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. आपण या निमित्तानं उपस्थित झालात. अक्षयजी थोरवे, कुस्तीचा थरार, मान खटाव केसरी मॅट वरील भव्य दिव्य स्पर्धा.
अंतिम फेरी सुरू आहे. पटा लागण्याचा प्रयत्न राहुल कोरडेचा. वेळात वेळ काढून भाऊ या ठिकाणी थांबलेले आहेत, कारण भाऊ स्वतः एकेकाचे नामवंत पैलवान आहेत.
या समयाला या कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित झाले वडूज विकास सेवा सोसायटीचे विद्यमान चेअरमन सन्माननीय गोविंदजी काळे, आपलं या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. वडूज विकास सेवा सोसायटीचे सर्व सन्मान्य संचालक उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक स्वागत.
शेवटचे 1.5 मिनिट. सहसा त्या रक्ताला उकळी फुटावी अशी कुस्ती सुरू आहे. क्षणा क्षणाला उत्कंठा.
रेडला पॅसिव्ह आहे. 30 सेकंदामध्ये गुण घेतला पाहिजे. शेवटचे 1 मिनिट. गुणफलक आहे 1-1 असा गुणफलक. समान समान संधी. शेवटचे 40 सेकंद. कोण होणार खटाव मान केसरी किताबाचा मानकरी याचा फैसला होणार आहे. ओ
हो, बाहेरचे शांतता राखा, बाहेरचे सगळे.
आणि वेळ संपली.
चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये शेवटचा गुण पॅसिव्ह डे प्रमाणे राहुल कोरड्याला मिळाल्यामुळं राहुल कोरडे खटाव मान केसरी किताबाचा मानकरी या ठिकाणी ठरलेला आहे. श्रीधर गोडसे आपल्याला देखील.